तर हॅलो फ्रेंड्स, मी स्वाती आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कशा आहात सगळे? मस्त असतील, मजेत असतील, आपापल्या लाईफमध्ये व्यस्त असतील, तर असंच व्यस्त राहा. तर ना काही दिवसापासून माझी खूपच म्हणजे भयानक केस गळती होत होती, पण मी एक होम रेमेडी पाहिली, तीसुद्धा यूट्यूबवरच सर्च केली होती की केस गळतीसाठी होम रेमेडी काही भेटेल का म्हणून असं सर्च केलं होतं मी. तर खूप चांगल्या प्रकारे मला रेमेडी भेटली आणि ती कुठली आहे तीच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नाही का ती लावल्याच्या नंतर ना माझी केस गळती काय आहे ना ही अगदी दूर झाली. पहिले मी असे केस ओढले ना तर हातामध्ये अगदी दहा दहा आणि पाच पाच केस तुटून येत होते आणि खूप पातळ केस झाले होते. तर आता बघू शकता खूप चांगल्या प्रकारे केस माझे घनदाट झालेले आहेत आणि काळेसुद्धा झालेले आहेत. तर तीच होम रेमेडी मी हप्त्यातून दोनदा ट्राय करते आणि त्याच्यामुळेच मला नाही का फरक पडलेला आहे. चल चला मी तुमच्यासोबत शेअर करते जे की मला आज लावायची होती. तर म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा शेअर करते. तर मी इथे घेतलेले आहेत तांदूळ, दोन चमचे तांदूळ घेतले. तर तुमचे जर केस मोठं असतील तर क्वांटिटी वाढून वाढून सगळ्यांची घ्या. तर इथे मी जवस घेतलेले आहेत दोन चमचे. तिसरी गोष्ट घेतलेली आहे मी इथे मेथीदाणे. तर इथे मेथीदाणे एक चमचा घेतलेली मी. आता हे सर्व माझ्या केसाच्या क्वांटिटीनुसार मी घेतलेले आहे. जर तुमचे केस मोठे असतात असतील किंवा छोटे असतील त्याच्या प्रकारे तुम्ही लहान मोठी क्वांटिटी करू शकताय. त्याच्यानंतर मी घेतलेला आहे इथे थोडासा कढीपत्ता. तर आता हे जे इंग्रेडियंट आहे ना सगळे व्यवस्थित मी क्वांटिटीमध्ये घेतलेले आहेत केसानुसार. तर आता याच्यामध्ये ना मी एक ग्लास पाणी टाकते. आता पाणी टाकल्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे गॅसवर चढवायचं आहे. तर ही होम रेमेडी आहे ना हप्त्यातून तुमचे जर खूपच गळत असते तर हप्त्यातून तुम्ही दोन ते तीन वेळा ट्राय करा. तर मी हप्त्यातून ही दोन वेळा ट्राय करते आणि याचा रिजल्ट तो आहे ना खूप भारी आहे. तुम्ही एकदा फक्त नक्की ट्राय करून पहा. कुठली गोष्ट ट्राय केल्याशिवाय आपल्याला नाही कळत, म्हणून म्हणते तुम्ही ट्राय करून पहा, मग तुम्हाला कळेल. तर आता हे आहे ना आपल्याला अगदी बॉईल करून घ्यायचं आहे. जे तांदूळ आहेत ते आपल्याला कमीत कमी तीस ते चाळीस टक्के शिजवायचे आहेत, आपल्याला असे झाले पाहिजे तीस ते चाळीस टक्के, जेणेकरून जे आपल्याला डोक्याला लावण्यासाठी जी क्रीम भेटणार आहे तर ते आहे ना आपल्याला अगदी त्याच्यामध्ये तार झाली पाहिजे असं आपल्या हातानं चेक करायचं आहे. जोपर्यंत हातामध्ये अशी तार होत नाही ना, जशी की आपण चाचणीसाठी चेक करतोय तशी आपल्याला याच्यातसुद्धा तार झाली पाहिजे, तेव्हाच आपली ही जी डोक्याला लावण्यासाठी होम रेमेडी तयार होणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला हलवत राहायचं आहे, हलवत राहायचं आहे, नाही तर मग खालीसुद्धा तांदूळ लावू लागू शकतात किंवा जवस हे खाली लागू शकतं, म्हणून आपल्याला हमेशाला हलवत राहायचं आहे. तर ही होम रेमेडी आहे मी यूट्यूबवरच बघितली होती आणि मला तेव्हा विश्वास नव्हता झाला, फक्त मी करून बघितलं होतं. पहिलं मी दोन तीन वेळा करून बघितलं तर मला चांगलं वाटलं. मग मी हप्त्यातून दोन वेळा करायला लागले. तर जसं की माझ्या केसाची गळती जशी जशी कमी कमी होत गेली तसं तसं माझा ह्या होम रेमेडी विश्वास बसला आणि मी हप्त्यातून प्रत्येक गुरुवारी ही होम रेमेडी करते. तर मी हप्त्यातून दोन वेळा केस धुते, रविवारी एक आणि गुरुवारी एक. तर मग गुरुवारी मी ही होम रेमेडी नक्की केसाला लावत असते. तर म्हटलं आज चला तुमच्यासोबत शेअर करते, कारण मला खूप चांगल्या प्रकारे ही होम रेमेडी आवडली होती आणि त्याचा फायदासुद्धा झाला होता. तर आता ही लावण्यास अगदी अगदी आपल्याला परफेक्ट बनली. तर आता मी इथे एक चाळणी घेतली, तुम्ही कपड्यांनासुद्धा चाळू शकता. तर मी इथे चाळण घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता हे टाकून द्यायचं आहे आणि जे आपल्याला खाली चाळणीच्या खाली उरलेलं आहे ते आपल्याला यूज करायचं आहे. आता जे हे उरलेलं आहे ना हे सुद्धा तुम्ही मिक्सरमधून काढून डायरेक्ट तुमच्या केसाला अप्लाय करू शकता. जो आपल्याला याचा जो फायदा होणार आहे ना, सेम म्हणजे फायदा होणार आहे याचा, जो की आपण आता हे खाली काढून घेतलेलं आहे ना गाळून, जसं त्याचा फायदा तसाच याचासुद्धा फायदा आहे. फक्त एवढंच की केसामध्ये हे लावल्याच्या नंतर ना केसामध्ये बारीक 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 असं वेगळंच वाटतं वागत, म्हणून ते चिटकून राहतं, म्हणून ते व्यवस्थित नाही वाटत. मग मी याचा वापर नाही करत, हे तर टाकून देते मी. पण जर तुम्हाला नसेल टाकून द्यायचं तुम्ही याचासुद्धा नक्की डोक्याला वापर करू शकता मिक्सरमधून याची पेस्ट करून. तर आता ही खाली जी पेस्ट आहे ना ही आम्हाला वापरायची आहे. तर याच्यामध्ये अजून मला दोन गोष्टी टाकायच्या आहेत, कुठल्या आहेत ते मी तुम्हाला सांगते. घरात अगदी माझ्या तर हमेशा अवेलेबल असतात. तर आता ही जी आहे ना मी काढून घेतलं आहे, थोडंसं पाणीसुद्धा टाकलं होतं मी याच्यामध्ये आणि अजून थोडंसं धुवून घेतलं, कारण याच्यामध्ये ना खूप थिकनेस होता. तर त्याच्यामध्ये पाणी अर्ध ग्लास टाकला मी आणि परत थोडंसं हलवून घेतलं. तर आता तुम्ही खाली बघू शकता खूप चांगल्या प्रकारे क्रीम जी आहे ती आपल्या केसाला लावायला अगदी तयार झालेली. तर हे एकदा तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि अशा होम रेमेडी वगैरे असतात ना, एकदा करून उपयोग नसतो होत त्याचा, त्याच्यासाठी आपल्याला त्याला कमीत कमी पाच ते सहा वेळा वापर करायचा, त्याचा करायचा यूज, आणि नंतर मग आपल्याला कळतं की त्याचा आपल्याला किती टक्के फायदा झाला आहे म्हणून. तर मग नंतर मला घ्यायची होती ते कोरफड. तर आता माझ्याकडे कोरफड जेल नव्हतं म्हणून मी डायरेक्ट हा झाडाची फ्रेश कोरफड तोडली आणि त्याचं जेल काढून घेतलं. तर जेल पेक्षा कोरफड जे नॅचरल असते ती घ्यायची, ही हमेशा ही भारीच असते नॅचरल. तर आता याचं मी जेल काढून घेते आणि कधीही जेल काढताना ना कंगव्यानं काढायचं, जे की जेल काढत असताना कोरफडीच्या ज्या गाठी असतात ना त्या अजिबात निघत नाहीत. अशा प्रकारे खूप चांगल्या प्रकारे जेल निघतं, अगदी स्मूथ, आणि केसातसुद्धा आपल्याला ते वेगळं वाटत नाही लावल्याच्या नंतर. मी हमेशा विटॅमिन ईच्या गोळ्या आणि कोरफड आणि तेल डोक्याला लावत असते, जे की सिल्की आणि शायनिंग केस होतात, त्याच्यामुळे मी हप्त्यातून एकदा ते नक्की ट्राय करते. त्याचासुद्धा खूप चांगला फायदा होतो माझ्या केसांना. मी मागेसुद्धा तुमच्यासोबत ते शेअर केलं होतं ब्लॉगिंगमध्ये. तर आता ही जी जेल घेतलं आहे ते आपल्या याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे लावत असताना ना अगदी सहज प्रकारे आपल्या केसामध्ये हे पांगतं लावता येतं, काही जास्त पडत वगैरे नाही किंवा चिकटपणासुद्धा जाणवत नाही. ते दिसायला वेगळं दिसतं काहीतरी, हातात घेतल्याच्या नंतरसुद्धा वेगळंच वाटतं. तर आता याच्यामध्ये अजून एक गोष्ट घालायची, ती म्हणजे विटॅमिन ईच्या गोळ्या घेतलेल्या आहेत मी. तर या दोन गोळ्या घालायच्या आहेत, याच्यामुळे सुद्धा केस गळती अगदी थांबते आणि चांगल्या प्रकारे आपल्या केसाचा याचा फायदा आहे, ग्रोथसुद्धा होते आणि केससुद्धा आपले सिल्की आणि शायनिंग होतं त्याच्यामुळे. तर हमेशा मी वापर वापरत असते विटॅमिन ईच्या गोळ्या, ह्या हमेशा माझ्या घरात असतातच.
तर आता हे आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता हे आपल्याला लावायला डोक्याला अगदी तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही होम रेमेडी बनवून घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला खूपच प्रॉब्लेम होत असेल तर हप्त्यातून दोन ते तीन वेळा तुम्ही ट्राय करा. याचा रिजल्ट आहे ना तो भयानक आहे, जे की मी स्वतः ट्राय केले म्हणून तुमच्यासोबत शेअर केले मी सर्व. तर आता हे आपल्याला केसामध्ये लावून घ्यायचं आहे. जसं तेल लावतोय आपण तसं लावून घ्यायचं आहे. लावायच्या आधी केसामध्ये कॉम्ब करून घ्यायचं आहे. जर गुंता वगैरे असेल तर व्यवस्थित लावता येत नाही. जसं तेल लावतोय आपण सेम तसंच आपल्या केसामध्ये अप्लाय करून घ्यायचं आहे आणि सहजरित्या लागतं सगळीकडे व्यवस्थित, कोणाची मदत वगैरे घ्यायची काहीच गरज नाही. फक्त जेव्हा तुम्ही लावत असाल तेव्हा कपडे जे आहेत ना ते आपले डेलीचे, म्हणजे जे कधी वापरत नाही असे वापरा, कारण अंगावर सांडलं ना तर ते जवसाचा आणि त्याचा वास येतो. तर आता मी हे सर्व केसामध्ये लावून घेतले व्यवस्थित, अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला काही जास्त वेळ ठेवायचं नाही, फक्त आपल्याला अर्धा तास ठेवायचा आहे. अर्ध्या तासामध्ये आपल्याला केस वॉश करायचे आहेत. तर अशा प्रकारे मी हे सर्व केसाला लावून घेते. आणि ही होम रेमेडी आहे ना मी हप्त्यातून दोन वेळा ट्राय करते. तर हमेशा मी दोन वेळा ट्राय करत असते ही होम रेमेडी, जे की गुरुवारी तर मी कंटिन्यू करत असते. तर अशा होम रेमेडी वगैरे मला करायला पण आवडतात आणि जी होम रेमेडीचा मला चांगल्या प्रकारे फायदा होतो आहे ती होम रेमेडी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर म्हटलं चला याचा चांगला फायदा झाला आहे तर आपण तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून म्हटलं आता चला शेअरच करून टाकते. तर याचा आता मला फक्त आपल्याला याला वाळल्याच्या नंतर किंवा अर्ध्या तासानंतर आपल्याला काय करायचं आहे, फक्त नॉर्मल पाण्याने धुवून घ्यायचं आहे. शॅम्पू आज करायचा नाही. वाटलं जर तुम्हाला जर नसेल तसं आवडेल तर उद्या तुम्ही शॅम्पू नक्की करू शकता, पण आज शॅम्पू करायचा नाही. नॉर्मल पाण्याने आपल्याला साध्या पाण्याने केस धुवून टाकायचे आहेत. तर आता हे सर्व लावून घेतलं आहे मी केसाला आणि आता याला अर्धा तास मी बांधून ठेवणार आहे. आणि अर्ध्या तासाच्या नंतर नॉर्मल पाणी जास्त जे थंड त्याने मी फक्त धुवून घेणार आहे. तर चांगल्या प्रकारे त्याचा रिजल्ट आहे आणि मला तर खूप आवडलेली आहे ही होम रेमेडी. जर तुम्हाला असा प्रॉब्लेम होत असेल केस गळतीचा तर तुम्ही नक्की हो ही होम रेमेडी ट्राय करा. तर चला इथेच थांबते, बाय.